अद्याष्टक स्तोत्र मराठीमध्ये। जिनेंद्रा सदा सौख्य ते प्राप्त व्हाया, महाहेतु की तूची बा देवराया। तुला पाहता जन्म साफल्य झाले, तसे नेत्र साफल्य होऊन गेले। महाघोर संसार सिंधू असोनी, जिनेंद्रा तुझ्या दर्शने त्या तरोनी। क्षणा माझी एकाची जावे असा तो, बहु सौम्य सोपा असाची गमेतो। जिनेंद्रा तुला आज म्या पाहियेले, तदा धर्मतीर्थात मी स्नान केले। तयाने तनु निर्मला माझी झाली, तशी शुद्धता नेत्रयुग्मास आली। जिनेंद्रा तुझ्या आज बा दर्शनाने, खरे जन्म साफल्य झाले तयाने। वसे सर्व मांगल्य माझ्याच ठाई, भवाब्धीतुनी शीघ्र मी पार जाई। जिनेंद्रा तुझ्या दर्शने आज जाय, लया क्रोध आदी करुणी कषाय। तशी आठ कर्मे समोळी निमाली, मला सोडून दुर्गती ती पळाली। जिनेंद्रा तुझ्या दर्शने काय झाले, ग्रहा सर्व एकादश स्थान आले। तयापासून सर्व सौख्ये मिळाली, मला सोडून सर्व विघ्ने पळाली। भवा माझी अत्यंत जो दुःख देतो, अशा कर्मबंधास नाशास नेतो। जिनेंद्रा तुझ्या दर्शनाचाची योग, मला देतसे सर्व सौख्यादी भोग। जयाने सदा दुःख उत्पन्न होते, अशी आठ कर्मे ही गेली लयाते। जिनेंद्रा तुझ्या दर्शना लागी आलो, भवाब्धीत तेनेची मी मग्न झालो। तुझ्या दर्शनाची लाभे करोनी, कुमिथ्यारूपी तमा घालवोनी। प्रभा फाकली ज्ञान सूर्याची देही, जिनेंद्रा तुझी ही कृपा दृष्टी पाही।
तुझ्या दर्शने सर्व पापे निमाली, मला त्यामुळे धन्यता आज आली. पहा पूज्य झालो तिन्ही जगास, जिनेंद्रा किती वानू त्वदर्शनास. जिनेंद्रा तुझ्या निष्कलंकी गुणांचा, मनी हर्ष मानूनी अद्याष्टकाचा. करी पाठ या प्राप्त धर्मार्थ काम, तुझ्या दर्शने लाभते मोक्षधाम.